तर मस्त झणझणीत आणि तर्रीदार असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी आणि भातासोबत खायला एक नंबर असा लागतो. तर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने हा चिकनचा रस्सा बनवलेला आहे. तुम्हाला जर ही चिकनच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. चिकनचा रस्सा करण्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे स्वच्छ धुवून. सगळ्यात पहिला चिकनला हळद आणि मीठ लावून घेऊ. यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊ चिकनमध्ये आणि दहा मिनिटासाठी हळद मिठामध्ये चिकन मुरत ठेवू. त्याचबरोबर आपण चिकनच्या रश्श्यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथं मी सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. सुकं खोबरं चिरलं तर अर्धी वाटी होईल इतपत आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो, दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघू शकताय चिरून अर्धवट असे चिरायचे म्हणजे चांगले भाजले जातात आतपर्यंत. त्याचबरोबर मुठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, खड्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरं, एक चमचा पांढरे तीळ, दोन लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि अर्ध चक्रीफूल घेतलेला आहे. आता कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं गॅसवरती मी भाजून घेणार आहे. असं केल्यामुळे मस्त चुलीवरची चव येते चिकनच्या रश्श्याला. तर त्यासाठी इथं मी पापड भाजायची जाळी घेतलेली आहे. आता सुकं खोबरं, कांदा आणि टोमॅटो आपण चांगलं खरपूस असं भाजून घेऊ. सुकं खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे अशा पद्धतीने बघू शकता चाकूने भाजून घ्यायचं म्हणजे ते करपत नाही जास्त असं. आणि कांदा टोमॅटोसुद्धा आलटून पालटून चांगला खरपूस भाजून घ्यायचा. तर मस्त असं बघू शकताय कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं मी चांगलं भाजून घेतलेलं आहे गॅसवरती. आता थंड झाल्यानंतर याचे पातळ असे तुकडे करून घेऊ किंवा बारीक तुकडे करून घेऊ. कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं चिरल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये मुठभर कोथिंबीर, आलं लसूण आणि खडे मसाले घालू. लागेल तसं थोडं पाणी घालून छान बारीक असं वाटण किंवा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर चिकनच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता आपण चिकनचा रस्सा फोडणीला घालू. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती भाजून घेऊ. कांदा मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये हळद मीठ लावलेलं चिकन घालू आणि चिकन दोन ते तीन मिनिटासाठी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोणतेही मसाले किंवा पाणी न घालता असंच तेलामध्ये चिकन चांगलं परतून घ्यायचं.
तर दोन ते तीन मिनिटांसाठी चिकन मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता गॅस बारीक करून एक दोन मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवू आणि वाफेवरती चिकन थोडं शिजवून घेऊ. तर साधारण दोन मिनटं झालेले आहेत आणि वाफेवरती मी चिकन थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. मस्त असं सुरुवातीला तेलामध्ये चिकन चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे चिकनचा रस्सा चवीला एक नंबर असा लागतो. तर चिकन आपण तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये चार चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा धणा पावडर घातलेली आहे. आता लाल तिखट चांगलं तेलामध्ये परतून घेऊ, म्हणजे चिकनच्या रश्श्याला कट मस्त असा येतो. तर तेल सुटेपर्यंत मी लाल तिखट चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता तयार केलेला मसाला घालू आणि हा मसालासुद्धा चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा कच्चा वास चिकनच्या रश्श्याला लागत नाही. तर साधारण चार ते पाच मिनटं तेल सुटेपर्यंत हा मसाला मी चिकनसोबत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तुम्हाला जेवढा हा रस्सा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणीच घाला, म्हणजे चिकनच्या रश्श्याला कट मस्त असा येतो आणि चवसुद्धा आहे तशी राहते. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे अजून आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर कटसुद्धा बघू शकताय थोडा थोडा आलेला आहे. आता गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि चिकन चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा ते वीस मिनिटात चिकन मस्त असं मऊसर शिजतं. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त झणझणीत आणि तरीदार असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चिकनसुद्धा मस्त मऊसर असं शिजलेलं आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि रश्श्यामध्ये मिक्स करून घेऊ. गरम गरम भाकरी भातासोबत खायला हा चिकनचा रस्सा एक नंबर असा लागतो. अगदी कमी वेळेत झटपट असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. तर तुम्हाला जर ही चिकनच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.